नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सिमला मिरचीची एक खास रेसिपी बघणार आहोत. याआधी आपण सिमला मिरची भरून केलेली आहे, त्यामध्ये आपण लसूण, खोबरे, जिरे याचं stuffing घातलेलं होतं. पण आज आपण एक खास वेगळ्या प्रकारचं stuffing भरणार आहोत. खूपच जबरदस्त अशी रेसिपी बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान पदार्थ पाहायला मिळतील. सिमला मिरची बनवण्यासाठी इथे मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तसेच सिमला मिरची छान धुवून घेतलेली आहे. दोन अंडी घेतलेली आहेत. आता सिमला मिरचीची देठं कापून घ्यायची आहेत, त्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इकडे गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. आता या तेलातच बारीक चिरलेला कांदा घालूया आणि कांदा छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सिमला मिरचीचे तेच तेच पदार्थ करून खाऊन कंटाळा आला असेल तर असं काही सिमला मिरचीचा वेगळा पदार्थ करून खावा, तुम्हालाही खूप आवडेल. आमच्या घरात तर ना अशी सिमला मिरची बनवली ना तर सर्वांना खूप आवडते. बऱ्यापैकी माझ्या रेसिपी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये बनवलेल्या असतात, त्यामुळे तुम्हाला त्या कशा वाटतात हे मला कॉमेंट्स करून सांगा. कांदा छान गुलाबी रंगावरती भाजत आला की लगेचच याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया आणि आता टोमॅटो पूर्णपणे व्यवस्थित या कांद्यामध्ये छान भाजून घेऊया. टोमॅटो घालून लगेचच याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर अशी कांद्यामध्ये घातली ना की या कोथिंबीरीचा रंग आहे तसाच राहतो, शिवाय या पदार्थाला कोथिंबीरीची खास टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर नंतरही घालण्यासाठी ठेवलेली आहे आणि आता याच्यामध्ये कांदा लसूण चटणी दोन चमचे घालूया. चटणी घालून हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चटणी घालून झाल्यावर लगेचच याच्यामध्ये चवीनुसार मीठही घालूया. रेसिपी बनवण्यासाठी खूपच सोपी आहे आणि खूपच झटपट बनणारी अशी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हीही ही रेसिपी बनवून पहा आणि कशी झाली आणि त्याची चव कशी होती हे मला कॉमेंट करून सांगा. गॅसची फ्लेम अगदी मंद केलेली आहे आणि याच कढईमध्ये आता दोन अंडी फोडून घालूया. दोन्ही अंडी फोडून झाल्यानंतर चमच्याने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, कांदा, टोमॅटो आणि चटणी, मीठ व्यवस्थित अंड्यामध्ये मिक्स होईल. अशी आपली अंड्याची भुर्जी आधी तयार करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि मंद गॅसवरच ही भुर्जी छान शिजवून घ्यायची आहे. खूपच वेगवेगळ्या आणि दुर्मिळ अशा रेसिपी माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअरही करा, म्हणजे तेही अशाच प्रकारच्या रेसिपी बनवून खातील. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील.
मस्त अशी भुर्जी तयार झालेली आहे आणि आता कढई आपण काढून घेऊया आणि लगेचच गॅसवरती एक मोठं स्टीलचं पातेलं ठेवूया, त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवूया. आता या पातेल्यावरती मोदक पात्र ठेवूया. आता मोदक पात्र का ठेवले हे आपण पाहणारच आहोत. इथे मी सिमला मिरचीची देठं व्यवस्थित कापून घेतलेली आहेत, आतील बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ही भुर्जी थंड झालेली आहे आणि आता ही थंड झालेली भुर्जी या सिमला मिरचीमध्ये भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे सिमला मिरचीमध्ये भुर्जी छान दाबून भरायची आहे, म्हणजे आपण भरलेलं हे जे stuffing आहे ते सिमला मिरचीमधून सहजपणे बाहेर पडणार नाही. आत्ताच किती सिमला मिरची सुंदर दिसत आहे. आणि तुम्हाला सुद्धा असे युनिक पदार्थ बनवायला आवडतात का हे मला कॉमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीने सर्व सिमला मिरचींना आपण भरून घेऊया. या स्टफिंगमध्ये अंड्याऐवजी तुम्ही पनीर किंवा चीजसुद्धा वापरू शकता. पनीर किंवा चीजचे stuffing बनवून जर आपण सिमला मिरची बनवली ना तर तीसुद्धा खूपच छान लागते. आपल्या ह्या सिमला मिरची आता भरून झालेल्या आहेत आणि आता लगेचच यांना आपण पाच मिनिटं वाफवून घ्यायच्या आहेत. पाणी उकळलेलं आहे आणि या मोदक पात्रामध्ये या मिरचींना आपण ठेवून घेऊया. मध्यम गॅसवर पाचच मिनिटे या सिमला मिरचींना आपण वाफवून घेणार आहोत आणि पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ सिमला मिरचींना अजिबात शिजवायचे नाहीत. पाच मिनिटांनंतर आपण पाहत आहोत सिमला मिरची छान शिजलेली आहे. एखाद्या फोर्कनी तुम्ही चेक करू शकता, सिमला मिरची फार काही शिजून द्यायची नाही. तर लगेचच आता मी एका फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यातच आता या सिमला मिरचींना आपण थोडंसं शॅलो फ्राय करून घेऊया. या मिरचीमध्ये stuffing दाबून भरल्यामुळे आता हे stuffing सहजपणे बाहेर पडत नाही. तेलामध्ये या मिरच्या छान शॅलो फ्राय होत आहेत. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरच पाच मिनिटे असंच या मिरच्यांना छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. अंड्याची भुर्जी आणि सिमला मिरचीचं जे कॉम्बिनेशन आहे ना खूप टेस्टी लागते. माझी तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बनवण्यासाठी घेतलेली मेहनत जर तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ थोडा जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या मिरच्या शालो फ्राय करताना अजिबात झाकायच्या नाहीत, कारण जर झाकल्या ना तर या मिरच्यांचा रंग फिका पडून जातो. कारण या मिरच्यांना सर्व करताना या मिरच्यांचा रंग हिरवागार आहे तसा दिसला पाहिजे, म्हणजे ते प्रेझेंटेशन खूप छान दिसते. तुमच्याकडेही काही सजेशन असतील तर मला नक्की कळवा, म्हणजे त्यामुळे मी रेसिपी आणखीनच छान बनवू शकेल, कारण तुमच्या सजेशन किंवा कॉमेंट्स मला खूप आवडतात. पहा किती सोपी आहे रेसिपी, त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि युनिक रेसिपीसोबत. Thank you.